नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रूटीन शेअर करणार आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते दुपारपर्यंत मी काय काय करते ते आज सांगणार आहे. सकाळी साधारण 6:30 ते 7 या दरम्यान उठते. सर्व कामं आटपून रात्री झोपायला पण उशीरच होतो. सकाळी उठल्यावर ब्रश वगैरे करून झाल्यावर रोजच्या कामाला सुरुवात होते. त्यामुळे पावसाळी वातावरण आहे. काल परवा 2 दिवस खूप पाऊस पडून गेला, पण आज काही पाऊस नाही आहे. पण असं वातावरण असं पावसाळी आहे, थंड आहे वातावरण. चला आता किचनमध्ये जाऊया. सकाळी उठल्यावर हे असं असतं किचन, म्हणजे भांडी वगैरे सर्व लावून ठेवते रात्रीच. सकाळी असं मोकळं किचन बघितल्यावर छान वाटतं. रात्री स्वच्छ पुसून धुवून ठेवलेलं असतं ओटा, पण एक सकाळी उठल्यावर एक फडका मारून घेते. त्यानंतर पहिलं काम असतं किचनमधलं म्हणजे पिण्यासाठी पाणी गरम करणे. 2 ग्लास म्हणजे अर्धा लिटर गरम पाणी पिते मी सकाळी. साधं गरम पाणी म्हणजे त्यात लिंबू वगैरे असं काही घालत नाही मी. 2 ते 3 मिनिटं निवांत बसून पाणी प्यायल्यावर मग आता किचनमध्ये आले मी. डायरीमध्ये एकदा बघून घेते, दुसऱ्या दिवशीसाठी कामं लिहून ठेवलेली असतात. किचनमध्ये काम करता करता काही वस्तू हव्या असतील ना आपल्याला, तर लक्षात येतं ना. तर गहूचं पीठ संपलंय, उकडे तांदूळ मला आणायचे आहेत, कांदे बटाटे संपले आहेत ते आणायचे आहेत. तर हे सर्व इथे लिहून ठेवलंय मी. आणि सोहमला पार्सल मला पाठवायचे दिल्लीला, नाचणी दळायला द्यायची आहेत, कुकरचा वॉल गेलाय तो रिपेअर करून आणायचा आहे. आणि काय भाजी वगैरे काय बनवायचं आहे ते सुद्धा इथे लिहिलेलं असतं. त्यात काल तिखट शंकरपाळ्या बनवल्या, त्याची रेसिपी टाकेन मी. हे मला पाठवायचं आहे दिल्लीला सोहमला. आणि आता काय भाजी बनवायची, मला गवार बनवायची आहे, चण्याची आमटी करायची, गवारची भाजी करायची. दुधाचा टोप बाहेर काढून ठेवते. मी फ्रीजची 6 भांडी घेतली होती मागे, मला काही एवढी आवडली नाही ती, पण तरी आता आहेत मग वापरावं लागणार. हे मोड आलेले चणे आहे, त्याची आमटी बनवायची आहे मला. आता मेन डोअर ओपन करते. सकाळी ओला कचरा सुका कचरा सेग्रिगेट केलेला असतो, तो बाहेर ठेवून देते. न्यूजपेपर आलाय, इंग्लिश मराठी दोन्ही घेतो. रात्रीचा हा डबा असा बाहेर ठेवतो आम्ही, त्यामध्ये कुपन्स ठेवून देतो आणि मग हे असं सकाळी दूध टाकून जातो दूधवाला. पेपर इथे टिपॉयवर ठेवून देते वाचण्यासाठी. कालचं दूध शिल्लक आहे त्यामुळे आता पिशव्या लागणार नाहीत मला, तर अशा वॉश करून ठेवते मी, त्या पुन्हा प्लास्टिकच्या डब्यातच घालून फ्रीजमध्ये ठेवून देते. ब्रेकफास्टसाठी आज मिश्र डाळींचं थालीपीठ बनवणार आहे. थालीपीठावर खायला मला दही पण लागणार आहे. तोपर्यंत एका साईडला माझं वॉशिंग मशीन पण लावून होतं. कपडे वाळत घालण्यासाठी आमच्याकडे असे 2 स्टँड आहेत, त्यावर आम्ही कपडे वाळवतो, दुसरीकडे कुठे जागा नाही आहे. कपडे वाळत घातले आणि हे कपडे इस्त्रीसाठी काढून ठेवले. हे कपडे बांधून असे लॉन्ड्री बास्केटमध्ये ठेवून देते, म्हणजे इस्त्रीवाला आला की लगेच देता येतात.
इथे कपडे वाळत घातलेत. सकाळी मशीन लावलं होतं ना, वॉशिंग मशीन. मी आता आंघोळ करून जाणार आहे मॉर्निंग वॉकला. बाहेर पाऊस सुरू झाला आहे. मी मॉर्निंग वॉकला जाणार आहे, तर मी इथे नाही जाणार, मग खाली पार्किंग एरिया आमचा आहे ना, तिथे मग वॉकला जाते मी, तर तिथे जाणार आहे. तर चला जाऊया. हा इतका मोठा असा पार्किंग एरिया आहे ना, त्यामुळे मग आम्ही इथे वॉक करतो, म्हणजे चांगलं वाटतं असं. माझ्या मागे पण दिसत असेल. तर हा बाहेर पाऊस असतो ना, तेव्हा मग मी इथे येते, म्हणजे इथे बरेच जण येत असतात. तर फोर्थ फ्लोअरला आहे आणि ॲम्युनिटीज जे आहे गार्डन फिफ्थ फ्लोअरला आहे. तर आता मी इथे फोर्थ फ्लोअरला राऊंड मारते. मी आहे, मिस्टर पण आहेत माझ्याबरोबर. हे मिस्टर इथे चालत आहेत. व्हेंटिलेशन पण छान आहे इथे, हवा पण छान लागते. मगाशी पाऊस होता, आता पाऊस थोडा कमी झाला आहे. इथे आमच्या टॉवरची लिफ्ट आहे, मग इथूनच घरी जाता येतं. वॉक झाल्यावर आम्ही घरी नाही गेलो, मग तिथूनच गाडी घेऊन भाजी मार्केटला गेलो. बोरिवली स्टेशनच्या जवळ मोठं भाजी मार्केट आहे, जे की आमच्या इथून फक्त 10 मिनिटावर आहे. आठवड्यातून दोनदा भाजी आणायला जातो आम्ही, मार्केटला जातो किंवा मग आधी आम्ही राहायचो ना त्या एरियामध्ये जाते. इथे बघा एवढं मोठं मार्केट आहे, सर्वच मिळतं इथे, फुलं, भाज्या, मासेसुद्धा मिळतात. पण आता श्रावण आहे ना, तर मासे नाही खाते या महिन्यात. एकाच ठिकाणी सर्व काही मिळतं ना, तर पटापट खरेदी करून झाली आमची. भाज्या घेऊन झाल्यावर मग गाडी पार्क केली होती ना, तिथे येईपर्यंत एक कॉफी शॉप आहे, थर्ड वेव्ह कॉफी, या कॅफेमध्ये आलोय आता. मस्त कॉफी अशी डेकोरेट करून दिली होती, छान वाटते ना. आणि त्याबरोबर हा एक बनाना केक घेतला. आवडतं मला हे कॉम्बिनेशन. गाडी थोडी दूरवर पार्क केली होती, कारण स्टेशनच्या इथे पार्किंगला जागा नव्हती. तर छत्री, पर्स, पिशव्या सांभाळत चालले आहे मी. आता घरी आलो आणि आता दाखवते तुम्हाला काय काय भाज्या आणल्या, कारण मार्केटमध्ये ना गर्दी असते खूप, तर मग शूट करायला मिळत नाही जास्त काही. पिशव्या रिकाम्या करते आता. मार्केटमध्ये गेल्यावर अशा छान ताज्या भाज्या मिळतात, आपल्याला निवडून घेता येतात. ऑनलाईन भाज्या तितक्या चांगल्या मिळत नाही, त्यामुळे मी आठवड्यातून दोनदा मार्केटमध्ये जात असते. ही भाजी पावसाळ्यात मिळते, करटोली असं काहीतरी म्हणतात त्याला. टेस्ट छान लागते, महाग असते, 80 रुपयाला पाव किलो घेतली मी. अशा सीझनल भाज्या एक दोनदा तरी खाव्यात. मिरच्या फ्रीजमध्ये स्टोअर करताना त्याचे देठ असे काढून ठेवायचे. मटार सोलून ठेवणार, फळं पण धुवून घेणार सर्व काही आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देणार. पालेभाज्या आता नाही मिळत आहे, पावसाळा सुरू आहे ना, तर पालेभाज्या अशा चांगल्या मिळत नाही, त्यामुळे मी इतर काही पालेभाज्या आणल्या नाहीत आणि थोड्याच घेते, मग जास्त नाही घेत, कारण मग त्या खराब होऊन जातात ना. नंतर वेळ मिळेल तसं स्वच्छ भाज्या धुवून फ्रीजमध्ये ठेवून देणार. आता तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मांडून ठेवल्या.
काकडी, टोमॅटो, बीट, त्यानंतर हे छोटे छोटे ॲपल आणले, म्हणजे बरे पडतात ना, एकाच वेळेला खाऊन संपतात. ह्याच्यामधले आता आणल्यावर मग आम्ही थोडे खाल्ले हे ग्रेप्स.
पेर आणले आहेत, लिंबू लागतात आम्हाला भरपूर, शेंगा, तोंडली, वांगी, गवार, फरसबी, इथे फ्लॉवर आणला आहे.
मक्याचे दाणे, कारली पण आणले.
फ्लॉवर वगैरे ना असे छोटे छोटेच आणायचे.
आता ब्रेकफास्टसाठी थालीपीठं बनवते आहे. तोपर्यंत आता गवारचे देठ मोडून ठेवते. अशीच थोडी पूर्वतयारी सकाळी करून ठेवते.
इथे मी पाणी ठेवलं आहे गरम.
नेहमी मॉर्निंग वॉक करून आल्यावर मग लिंबू पाणी पिते, ते मी आता घेते.
आता हे पाणी पिते.
सर्व काही कामं आटपली ना पुन्हा आंघोळ. त्यानंतर मला जास्त काही काम नसतं, कारण पोळ्या बनवायला बाई येते. बाकीचा स्वयंपाक अर्ध्या पाऊण तासामध्ये होऊन जातो.
हे लावते मी बॉडी शॉपचं मॉइश्चरायझर.
आणि ही लिपस्टिक बॉबी ब्राऊनची आहे आता माझ्याकडे. त्यानंतर रोजची देवपूजा. आमच्याकडे रोजची देवपूजा मिस्टरच करतात. मी दिवा लावून प्रार्थना म्हणून नमस्कार करते. रोजची देवपूजा थोडी उशिरानेच होते आमच्याकडे. ही जी सकाळची कामं असतात ना ती मी याच क्रमाने करते असं काही नाही. एखाद दुसरं काम मागे पुढे होतं, पण रोजची ही कामं असतात. आज मी हे थालीपीठ बनवून ठेवलं होतं आणि फ्रूट्स नेहमी असतात सकाळचे.
काय नाही ना.
त्यानंतर मला जास्त काही काम नसतं. पोळ्या बनवायला बाई येते, भांडी लादी पण बाईकडून करून घेते. बाकीचा स्वयंपाक अर्ध्या पाऊण तासात होतो. त्यानंतरचा वेळ माझ्यासाठी असतो. शेअर मार्केटमध्ये मला इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी त्यासाठी थोडा वेळ देते. 9:15 ते 3:30 या वेळेत मार्केट सुरू असतं. व्हिडिओ एडिटिंग वेळ मिळेल तसं लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर करत असते. तर असं आहे माझं सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंतचं डेली रुटीन. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.